बरं, बाईने बाईला मोठं करायला पाहिजे किंवा काय, हे फक्त म्हणण्यापुरतं असतं, कोणी करत नाही. वाईट हे वाटतं की आई वडिलांना घरातनं सांगून आलेली असतात ही मंडळी की आम्ही खूप काही करणार आहोत, आम्हाला इंडस्ट्रीत या. मग ती पायरी सोडून का करतात? मी म्हटलं की आता बघ, तुला याच्यात माझा फोटो दिसतोय का कुठे? नाही. पण मग मला असं वाटतं की सविता मालपेकर माहिती आहे, फोटोच कशाला पाहिजे. आणि आता ना काही कलाकारांच्या बाबतीत असं झालेलं आहे ना, सेटवर जायचंय, चला सेटवर पोचलो, गेट उघडून आत गेलो, पर डे लागू झाला. सिरियलच्या शूटिंगच्या इथे तर कलाकारात माहिती आहे का तुला, इथे मोबाईल ठेवतात, इथे
शूटिंग
इथे सीन चालू आहे आणि मोबाईल इथे आतमध्ये असा असतो.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. फुलवंती हा नवा कोरा ऐतिहासिक चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेली कादंबरी आणि तिच्यावरच आता हा चित्रपट येतोय आणि त्याच निमित्ताने आपण अभिनेत्री, सगळ्यांच्या लाडक्या ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि ट्रेलर पाहिला, पुन्हा एक वेगळी तुमची भूमिका दिसते आधी, तर त्याबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल.
एकतर ना प्रवीण म्हटल्यानंतर सगळं छान छान, आणि प्रवीणने मला सांगितलं की स्नेहलने तुझ्यासाठी यात रोल ठेवलेला आहे आणि तुला कास्ट केलेलं आहे, तिथेच सगळं म्हणजे. आणि त्याच्यानंतर काकस वर्षानंतर मला पुन्हा अलवणातली बाई करायला मिळणार आहे, हा आनंद एक वेगळा होता. त्याच्यामुळे इतकी मजा आली ना, म्हणजे छोटंसं जरी असलं काम तरी खूप छान आहे, वाजवण्यासारखं आहे. आणि नेहमीप्रमाणे मी लेंथ वाईज बघत नाही किती मोठं काम आहे ते, मला करायला त्यात काय मिळणार आहे हे मी बघते. आणि ते प्रवीणला आणि स्नेहलला बरोबर माहिती असल्यामुळे नुसतं त्यांनी म्हटलं, आणखीन मी शूटला गेले भोरला आणि काम केलं, खूप मजा आली सेटवर तर धमालच. प्रवीण आणि असल्यानंतर खूपच
काय किस्सा आहे का?
किस्सा काय मजा, प्रवीणचं जे नेहमीच असतं त्या पद्धतीने, पण स्नेहल करत होती, त्याच्यामुळे आमचं लक्ष तिच्याकडे जास्त होतं. आणि खरंच म्हणजे एकतर ना ती गुणी अभिनेत्री आहे, ती गुणी गृहिणी आहे, एक उत्तम बायको आहे ती, एक उत्तम आई आहे ती आणि उत्तम सून आहे ती, आणि त्याचबरोबर आता ती उत्तम डिरेक्टर आहे.
हे फुलवंती 11 तारखेला बघितल्यावर लोकांना कळेलच. खरंच प्रवीणला आणि तिला सॅल्यूट आहे, इतकं अप्रतिम तिने, कारण एरवीची फिल्म करणं, कॉमेडी म्हणा किंवा हे वेगळं असतं आणि पेशवेकालीन, त्याच्यामुळे ती फिल्म करताना म्हणजे ती मी म्हटलं ना की ती प्रचंड हुशार आहे, खूप हुशार आहे ती, तिचा अभ्यास खूप आहे. त्याच्यामुळे प्रत्येक फ्रेम तुम्ही बघितल्यानंतर तिने किती अभ्यास करून ते केलंय हे कळेल. प्राजक्ता निर्माती आणखीन कलाकार म्हणून भूमिका त्यात करते, फुलवंती करते ती. आणि मगाशी जसं स्टेजवरून सगळेजण म्हणत होते त्याचप्रमाणे की स्नेहल डिरेक्टर आहे, स्नेहल तरडे, तर ते बाईलाच बाईच्या भावना, बाईला बाईच्या व्यथा कळू शकतात. त्याच्यामुळे तिने जे प्राजक्ताकडनं काम करून घेतलेलं आहे, प्राजक्ता डान्सर उत्तमच आहे, पण आत्ता अभिनय आणि ह्या गोष्टी हे जे काय उत्तम प्राजक्ताने केलेलं आहे आणि स्नेहलने ते करून घेतलेलं आहे, प्रवीणने म्हणजे आमच्या सगळ्यांकडनंच करून घेतलंय. आणि मी तर नेहमी म्हणजे नवीन जेव्हा काही एखादं असतं तेव्हा मी डिरेक्टरला सांगते मी कोरी पाटी आहे, त्याच्यामुळे ते प्रवीणलाही माहिती असतं, स्नेहलला माहिती आहे. महेश मांजरेकर बरोबर काम केलंय, महेश लिमये बरोबर केले. महेश लिमये बरोबर म्हणजे महेश फोटोग्राफी, सिने फोटोग्राफर म्हणून तर ग्रेटच आहे, पण तो एक डिरेक्टर म्हणून पण छान आहे आणि डिरेक्टर म्हणून त्याच्या हाताखाली मी काम केलंय. त्याच्यामुळे ना घरचे आहेत हे सगळे, म्हणजे यांच्याकडे काम करायचं म्हटलं की चला आपल्या घरात आपण जाऊन काम करतोय. आणि मग आपल्या घरात आपण म्हटल्यानंतर ते जीव ओतूनच आपण करतो ना, म्हणजे कुठला कोपरा सुटतोय का साफ करायचा, सुटता कामा नये. तसं होतं प्रवीणकडे आणि काम करत असताना ह्या सगळ्याच माझ्या मित्रांकडे काम करताना खूप आनंद येतो. आणि जसं मी म्हटलं की ते सांगताना असतं की रोल छोटा आहे म्हणून, पण तिथे ते करेक्ट असतं आणि ते करता येतं आणि मजा येते काम करायला.
बरं, आताच तुम्ही म्हणालात की छोटं काम जरी असलं तरी तुम्ही वाजवलं आहेच. माझं पर्सनल फेवरेट is, माझ्या लक्षात राहील की मी गाढवाचं लग्न हे नाटक पाहिलेलं, आई पप्पा मला घेऊन गेलेले आणि आजही ते नाटक मला लक्षात आहे. तुम्ही आणि मोहन जोशी सर, काय आठवणी आहेत त्या नाटकाच्या, मला नक्कीच ऐकायला आवडेल.
खूप आठवण येते. एकतर ना गाढवाचं लग्न हे नाटक ऐकलं होतं मी लहान असताना, हां, म्हणजे ते नाटक कसं आहे, लोकनाट्य काय आहे, काही माहिती नाही. बरं त्यावेळेला नाटकाला तिकीट काढून जाऊन बघण्याची परिस्थिती नव्हती आणि मी कोकणात. पण मोहनने एकदा नाट्यदर्पण रजनी त्यावेळेला असायचं आणि ते नाट्यदर्पण रजनीच्या वेळेला मोहन म्हणाला की सविता, आपल्याला गाढवाचं लग्न स्किट करायचंय. मी म्हटलं, अरे मोहन, मला माहिती नाही आहे, मला भाषा माहिती नाही आहे, मला काही नाही. ते होईल, तू करशील. अरे म्हटलं, पण कसं मी घेईन माझ्या. म्हटलं ओके, ठीक आहे. म्हणजे मोहनच्या विश्वासावर मी हो म्हटलं आणि सोडून दिलं. म्हटलं आता जे काय करायचे ते जोशी करून घेतील माझ्याकडनं. आणि त्याच्यानंतर रिहर्सल, म्हटलं मोहन, जरी 20 मिनिटाचा स्किट असला तरी त्याला रिहर्सलला वेळ देता आला पाहिजे. आणि मोहन त्यावेळेला प्रचंड बिझी होता. तो मला सेटवर ये म्हणायचा, तो जिथे शूट हिंदीचं करायचा तिथे. त्याच्याकडे कॅसेट होती, व्हिडिओ कॅसेट मधुकडूंची. तर मला ना ती ऐकायची आणि तू करायची. बरं, त्याला वेळच नसायचा रिहर्सलला पण. मग मी गाडीत बसायची आणि ती कॅसेट ऐकायची. पण हे करणार कसं? रिहर्सल सांगते तुला, म्हणजे की माझी तंतरलेलीच होती, कारण बाजच माहिती नव्हता तो.
बरोबर.
ज्या दिवशी इव्हेंट रंगभवनला, तेव्हा इव्हेंट व्हायचा.
किती सालची गोष्ट?
खूप वर्ष झाली ग तरी, एवढं म्हणजे तुला सांगू हे ना 98-99 असेल, 97, 98, 99 याच्यातलं आहे.
ओके. माझ्या जन्माची.
हां. आणि म्हटलं मोहन, अरे रिहर्सल नाही केली आपण, स्टँडिंग रिहर्सल काही माहिती नाहीये, जे नाहीच, इव्हेंटच्या दिवशी करूया, होईल.
अच्छा, म्हणजे होईल.
अरे म्हटलं अजून होईल काय?
अजून होईल.
आणि मला म्हणाला एकत्र जाऊया आपण रंगभवनला. म्हटलं ओके. बघा, 7 वाजता इव्हेंट सुरू होणार होता, आम्ही काहीतरी 4-4:30ला निघालो रंगभवनला जायला. मोहन, मोहनची बायको आणि मी गाडीत आम्ही बोललो डायलॉग, अंदाजाने मी भाषा आणि ते सगळं.
ओके. डायलॉग. हां. हां.
आणि रंगभवनला पाठीमागे रिहर्सल केली, ती पण एकदाच.
आणि ते स्किट होतं ना 20 मिनिटांचं?
आणि स्किट होतं 20 मिनिटाचं, ते केलं.
हां.
ते इतकं प्रचंड लोकांना आवडलं, भयानक आवडलं ते लोकांना. मोहन म्हणाला केलंच ना, घाबरत होती सोबत. म्हटलं अरे असं नाही, लोकांच्या समोर करायचंय, आपल्याबद्दल एक लोकांचे डोक्यात काहीतरी असतं, अपेक्षा असतात.
अपेक्षा असते.
झालं ते. त्याच्यानंतर अल्फा गौरव, जे सगळ्यात पहिलं अवॉर्ड फंक्शन त्यांनी सुरू केलं ते.
हं. हो.
तर परत मोहनचा फोन, सविता स्किट करायचे, त्यात मी, सतीश तारे आणि मोहन.
स्किट त्याच्यामध्ये. हां.
पुन्हा तेच रिहर्सलची बोंब येते, तारे आहे सगळं. अरे
माझे काय?
तो म्हणाला तिथे केलंस ना, घाबरत होतीस ते, काय नाही होत, करशील. असा स्किट तो केला. तोही प्रचंड लोकांना आवडला, म्हणजे इतकं आवडलं ते. त्याच्यानंतर मनोहर नरे ते म्हणाले मला याच्यावर नाटक करायचं, म्हणजे आपण हे नाटक करूया, लोकनाट्य. आणि अशा पद्धतीने ते गाढवाचं लग्न आलं आणि त्या मात्र आम्ही रिहर्सल केल्या राष्ट्रीय मिल मजदूर संघात रिहर्सल, कारण मनोहर नरे अध्यक्ष होते त्यावेळेला राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे, तिथे रिहर्सल करायचो. मग माझ्याकडनं मोहन वसंत अवसरीकर या दोघांनी माझ्याकडनं करून घेतलं. त्याच्यामुळे गाढवाचं लग्नात जे माझं काम उत्तम झालं आणि जे मी करू शकले ते ह्या दोन व्यक्तींमुळे करू शकले माझ्याकडनं. म्हणजे कारण अवसरीकरांनी दादू इंदुरीकरांपासून काम केलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांना सगळ्या जागा सगळं ते माहीत होतं आणि त्यांनी ते माझ्याकडनं करून घेतलं. आणि मग ते करता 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 मग आपल्याला जागा सापडतात ना, तशा त्या मला जागा सापडत गेल्या, मग ते करत गेले. म्हणजे एक तर किस्सा तुला सांगेन मी स्टेजवरचा, हा
नाटक नाटक करतो. हा.
नाटक करत ठाण्याला प्रयोग होता, बरं ते नाटक ब्लॅकने तिकीट जात होती हा,
वा.
आणि मी त्याच्या डान्ससाठी 7-7 वन्स मोर कहो ना प्यार है या डान्सला घ्यायची. म्हणजे मोहन स्टेजवरनं सांगायचा की मी आता विनंती करतो तुम्हाला की हिला वन्स मोर नको, नाही तर मला ॲम्ब्युलन्स बोलवावी लागेल, कारण मी तेव्हा प्रचंड अशी होते आणि मला ब्लड प्रेशर शुगर असल्यामुळे तो घाबरायचा.
आता वन्स मोर नको.
बरं मग तो सांगायचा की ती सुटली की सुटली, ती तर ऐकत नाही मग कोणाचं स्टेजवर. मोहनचं या बाबतीत अजून एक कौतुक सांगेन तुला, म्हणजे आपण म्हणतो ना की हाडाचा कलाकार किंवा दुसऱ्या कलाकाराची कदर करणं आणि हे हे हल्ली आपल्याकडे इंडस्ट्रीत फार कमी आहे, पण ही काही मंडळी आहेत. तो पहिल्या अंकात तो असायचा ना, ती बतावणी आणि हे ते असं सगळं. तर मला सांगायचं दुसरा अंक तुझा आहे, तू लढायचंस. तो कधी माहितीये म्हणजे डान्सच्या वेळेला वगैरे तो मला सांगायचा सुट. म्हणजे हे किती शिकण्यासारखं होतं त्याच्याकडनं. त्याने कधीही मला अडवलं नाही, कधी नाही. तो म्हणायचा दुसरा अंक तुझा आहे, पहिला अंक माझा. म्हणजे काही वेळेला मी एक म्हण घेतली होती ठाण्याच्या प्रयोगाला, उत्स्फूर्त.
हा हा, पण त्या किस्स्यावर होता.
हां, उत्स्फूर्त म्हणजे काही ठरलेलं नाही, काही नाही. नाहीतर आपण एकमेकांना सांगतो ना की मी हे घेणार आहे, हा बघा.
तर ते असं होतं की वसंत अवसरीकर ते गोलगोल मी त्यांना फिरवते आणि don't touch माय पवित्र बॉडी असं ते करतात. तर मी म्हणते काय म्हणला रे चिपाड्या, पुन्हा बोल बरं, don't touch माय पवित्र बॉडी. तर ती म्हण अशी होती, हाडाची काडण बोचाचं तुंतुन, ही म्हण आहे ना ती. तर मी म्हटलं पुण्यांदा म्हण रे चिपाडा, काय बोलला ती, don't touch माय पवित्र बॉडी, हाडाचा कढीपत्ता न बोचा बेपत्ता म्हणून don't touch माय पवित्र.
हे माझं फेवरेट होतं.
म्हणजे त्या प्रयोगाला 10 मिनिटं ऑडियन्स स्टँडिंग ओवेशन, टाळ्या, हसं, हे सगळं. आणि हे सगळे विंगमध्ये होते आणि मी एकटी स्टेजवर होते.
वा.
म्हणजे खूप स्टेजवर. मग प्रत्येक प्रयोगाला मोहन सांगायचा मला, ते उपरणं असायचं ना, ते असे म्हण विसरू नका, ते घ्या, ते घ्या, ते म्हणा, ते म्हण घ्या, म्हणजे इतकं. म्हणजे त्या नाटकातनं तुला ते डॉमिनेट करणं वगैरे हे कोणीच नाही, कोणीच नाही. आणि त्याच्यामुळे ना, त्याच्यामुळे त्याचे प्रयोग उत्तम आणि प्रत्येक प्रयोग हा पहिल्या प्रयोगासारखा आम्ही करायचो.
उलट पुश करायचे की तुम्ही करा.
इतका त्याच्यात आनंद मिळायचा सगळा. म्हणजे मी सांगते ना की माझे शुगर 500 झाली होती, मी हॉस्पिटलला ॲडमिट होते. प्रयोग 1 मेचा हाऊसफुल प्रयोग आदल्या दिवशी आले आणि मी जाऊन प्रयोग केला.
पॅशन.
म्हणजे पॅशन. आणि मी त्या दिवशी मोहनने नाही म्हटला होता की करायचा नाही प्रयोग, कारण मला ना ॲर्थरायटिसचा अटॅक आला होता, मला चालता येत नव्हतं आणि म्हणून म्हणून कॅन्सल करूया प्रयोग.
नको. हो.
आज आता खरं मला आजमावायची माझी will power, रंगदेवतेची कृपा किती आहे आणि माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचं प्रेम आणि आईवडिलांचे आशीर्वाद, जे माझं कुटुंब माझ्या पाठीशी असल्यामुळे जे मी आत्ता इथपर्यंत येऊ शकले. माझी आई, माझे वडील, माझी भावंड, माझ्या सासरची माणसं, माझी मुलगी, नात, ही सगळी माणसं पाठीशी असल्याशिवाय होत नाही. आणि ते असल्यामुळे ना मी करू शकले हे. आणि तो प्रयोगही मी त्यावेळेला माझी मुलगी, कारण मिस्टर म्हणाले मी काही झालं तुला तर बघू शकणार नाही स्टेजवर, मग माझी मुलगी आणि माझी बहीण माझ्याबरोबर आली होती. मला शिवाजी मंदिरच्या पाठच्या पायऱ्या चढायला 20 मिनटं लागली होती, 11 पायऱ्या चढायला इतकं. तर मोहन म्हणाला आपण कॅन्सल करूया. म्हटलं नाही, म्हटलं मला एक 15 मिनटं दे, मेकअप करते, मळवट भरते, साडी नेसते, मग मला कळेल मी करू शकते की नाही. आणि तुला खरंच हे सांगतानाही अंगावर काटा येतो की आपण जे म्हणतो ना की ज्या कामावर आपण मनापासून प्रेम करतो आणि श्रद्धा असते तर काहीच कठीण नाही. स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी, आणि मी स्वामी भक्त आहे, त्याच्यामुळे माझा तो विश्वास होता.
मी मेकअप केला, मळवट भरला आणि मोहनला म्हटलं तिसरी बेल दे. म्हणजे की अशा ह्या याच्यातनं आम्ही ते नाटकाचे इतके छान छान प्रयोग केले. आजही लोक म्हणतात की ते पुन्हा करा.
माझं पर्सनल फेवरेट आहे म्हणून मी म्हटलं की
आणि मध्यंतरीच्या काळात आम्ही ते करणार पण होतो, पण मोहन आजारी पडला आणि मग ते रेंगाळलं. पण पुन्हा आत्ता करण्याचा विचार आहे. मोहन म्हणतो करूया आपण.
वा,
त्याच्यामुळे भले 10 प्रयोग करू
बरोबर, पण कर.
पण करणार आहे.
वा वा वा, मी येणार आणि मी पहिली येणार.
नक्की नक्की.
बरं, आताच ताई तुम्ही म्हणालात की डॉमिनेशन तेव्हा कुठे नव्हतं. आता बदललेली चित्रपटसृष्टी, नवोदित कलाकारांबद्दल काय वाटतं?
बदललेली
चित्रपटसृष्टी आणि काय एवढी वर्ष रादर काम करताय, खूप बदल पाहिलेत तुम्ही, टेक्निकली असतील किंवा वेगवेगळे दिग्दर्शक, विचार करण्याची लेखकांची स्टाईल सगळं पाहिलंय.
हो हो, सगळं सगळं
प्लस नव्या कलाकारांसोबत काम करणं, तेव्हा तुम्ही जेव्हा नवीन होतात तेव्हा तुम्ही पण एका दिग्गजांसोबत काम करत होता, पण तुमचा अनुभव वेगळा होता. पण आता थोडं वेगळं वाटतं का?
थोडासा त्रास होतो. म्हणजे की असं वाटतं ना की खूप करायचंय यांना, ह्या मंडळींना खूप करायचंय, मग असं का, एवढ्यातच का, असं नको ना. खूप पुढे जायचंय, खूप गोष्टी करायच्या आहेत. कुणीतरी यांना सांगायला पाहिजे, कुणीतरी यांना हे थांबवलं पाहिजे, कारण खूप करायचंय आणि खूप करायचंय. वाईट हे वाटतं की आई वडिलांना घरातनं सांगून आलेली असतात ही मंडळी की आम्ही खूप काही करणार आहोत, आम्हाला इंडस्ट्रीत या. मग ती पायरी सोडून का करतात? म्हणजे कामात लक्ष नाही. आणि ह्या मी सांगू, या मोबाईलने तर प्रचंड, म्हणजे जेवढं प्रगल्भ झालेलं आहे ना हे मोबाईल म्हणा किंवा बाकीचं, तितकंच नुकसान हानिकारक पण आहे. म्हणजे आता मी सिरियल पण करते सगळे, मोबाईल म्हणजे की दिसला नाही हातात तर आपला श्वास बंद होईल की काय, अशा भावना आहेत आत्ता. म्हणजे सिरियलच्या शूटिंगच्या इथे तर कलाकारात माहिती आहे का तुला, इथे मोबाईल ठेवतात, इथे
शूटिंग
इथे सीन चालू आहे आणि मोबाईल इथे आतमध्ये असा असतो. म्हणजे तो 2 मिनिटं सुद्धा त्यांना मेकअप मनकडे ठेवायला द्यायचा नसतो.
हे माहित नव्हता, हे नवीन होतं आहे.
त्याच्यामुळे होतंय काय माहितीये ना तुला, ज्या म्हणजे हे सगळेच कलाकार नाही हा करत आहेत,
काही मोजके.
काही मोजके उत्तम कलाकार आहेत, उत्तम लेखक आहेत, उत्तम डिरेक्टर आहे आणि टेक्निक इतकं पुढे गेलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा आहे या सगळ्यांना. त्याच्यामुळे हेही आहे सगळं चांगलं. मग हे सगळं चांगलं असताना ह्या मुलांनी ते शिकायला हवं, करायला हवं.
जर त्यात करिअर करायचंय.
मोबाईलने करिअर करायचे तर मोबाईलने आयुष्य नाही काही होणार आहे. म्हणजे इतकं जे मी म्हटलं ना की मोबाईल हातात नसेल तर श्वास बंद होईल का काय, ही काही जणांची परिस्थिती आहे, काही कलाकारांची. आणि मग आपण म्हणतो ना की अरे हा सिनेमा का नाही चालला, जे इथून यायला हवंय ना ते काही वेळेला नाही येत, इथूनच येत.
बरोबर.
आणि आता ना काही कलाकारांच्या बाबतीत असं झालेलं आहे ना, सेटवर जायचंय, चला सेटवर पोचलो, गेट उघडून आत गेलो, परडे लागू झाला, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ना ह्या काही गोष्टी बघितल्या, हे ऐकल्यानंतर बऱ्याच जणांना राग सुद्धा येईल माझा, पण मी स्पष्ट Bhakti आहे, जे असतं ते मी बोलते, मी घाबरत नाही कोणाला, जे आहे ते आहे.
हो. राईट.
त्याच्यामुळे ना खूपदा त्रास होतो, पण त्यात काही छान पण असतात ना, त्याच्यामुळे जे आहे ते बाजूला टाकायचं, आपण काय घेऊन गेलो तर काम करण्याचा फोकस, तिथे फोकस करायचं, काम करत राहायचं, बाकीचं असं मी करते.
ते ठेवायचं.
त्याच्यामुळे मला बरेच जण म्हणतात की तुमच्या एनर्जीचं रहस्य सांगा, तुम्ही इतकं हे करता ते करता, प्रेरणा एकतर अशी पॉझिटिव्ह एनर्जी, कोण काय म्हणते तेल लावत गेले, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
बरोबर.
बरं, बाईने बाईला मोठं करायला पाहिजे किंवा काय, हे फक्त म्हणण्यापुरतं असतं, कुणी करत नाही, कुणीही करत नाही. त्याच्यामुळे म्हणायच्या गोष्टी वेगळ्या असतात, कृतीत आणायच्या गोष्टी वेगळ्या असतात, असं खूप असतं. ते अनुभव घेत राहायचे. बरं, आता असं आहे ना की मी म्हटलं की आता बघ तुला याच्यात माझा फोटो दिसतोय का कुठे?
नाही.
नाही. पण मग मला असं वाटतं की सविता मालपेकर माहिती आहे, फोटोत कशाला पाहिजे. त्याच्याही पलीकडे जाऊन जिथे फोटोपेक्षा सुद्धा माझ्या कामावर विश्वास ठेवून ज्यांनी बोलवलंय तो माझ्यासाठी ग्रेट आहे.
बरोबर. नक्कीच.
माझा प्रवीण तरडे माझ्यासाठी ग्रेट आहे, माझी स्नेहल माझ्यासाठी ग्रेट आहे.
नक्कीच.
कारण आठवणीने बोलवणं यातून माझ्यावर असणारं त्यांचं प्रेम
दिसतं, जाणवतं.
जाणवतं, क्षणोक्षणी ते जाणवतं. आणि पुन्हा पुन्हा मी तेच सांगते की सविता मालपेकर लोकांना माहिती खूप केव्हा झाली तर एक गाढवाचं लग्न आणि त्याच्यानंतर काकस्पर्श आणि त्याच्यानंतर मुळशी पॅटर्न.
त्याच्यामुळे महेश मांजरेकर, प्रवीण तरडे ही माझ्यासाठी देव माणसं आहेत. म्हणजे तराजूत मला सोन्याचं फार वेड आहे, त्याच्यामुळे खूप दागिने ठेवलेत आणि एका बाजूला प्रवीण आहे, एका बाजूला महेश आहे. तर लोकांना वाटेल की सविता मालपेकरला सोन्याची आवड असल्यामुळे सविता मालपेकर सोन्याचं हे करेल. प्रवीण आणि महेश मांजरेकर, कारण आज जी माझी ओळख आहे किंवा हे म्हणजे लोक ओळखत नव्हते अशातला भाग नव्हता, पण मी काय करू शकते, मी काम काय करू शकते हे त्या दोघांनीच आणलं.
आणि ते पुढे आलं, अजून पुढे आलं.
आणि त्यांनी जो विश्वास टाकून महेशने मला काकस्पर्शातला रोल दिला, मुळशी पॅटर्नमधला प्रवीणने मला रोल दिला, हा एखाद्या डिरेक्टरचा विश्वास असल्याशिवाय या गोष्टी होत नाही. आणि तो विश्वास त्यांनी माझ्यावर टाकला, माझ्याकडनं काम करून घेतलं, त्याच्यासाठी खरंच मी खूप ऋणी आहे ह्या दोघांची पण. आणि आमचा ली महेश लिमये.
नक्कीच ताई, फुलवंतीच्या निमित्ताने आज गप्पा मारल्या, खूप छान वाटतंय. अजून बऱ्याच गप्पा मारायच्या आहेत, त्यामुळे एक लवकर मी आत्ताच अनाऊन्स करते की अनफिल्टर्ड गप्पा विथ कलाकार हा माझा सेगमेंट आहे, ह्यात आपण नक्कीच गप्पा मारूयात. आणि मला इतक्या वर्षांचे अनुभव खरंच ऐकायचे आहेत आणि ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचे आहेत.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळे फुलवंतीसाठी शुभेच्छा आणि गप्पा आपल्या पुढे रंगतीलच. आणि thank you so much.
Thank you, thank you, धन्यवाद.